नमस्कार सर्व मैत्रिणींचे मनपूर्वक स्वागत आहे आजच्या आपल्या संडे स्पेशल व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खूप दिवसानंतर केला आहे, त्याबद्दल एकतर आधी सॉरी बोलते. तर संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळ म्हणजे पाच वगैरे वाजलेले आहेत, घड्याळ दिसू शकतं तुम्हाला, सव्वा पाच होत आहेत सॉरी. तर निघालेले आहे मी बाजारामध्ये आणि वहिनींची वाट बघत होते, आवरून तयार झालेले होते बाजारात जाण्यासाठी. आणि नंतर मग आम्ही मी आणि आमच्या वहिनी दोघी पण बाजारात निघालो. आता बाजारातलं शूट घेता येत नाही कारण खूप पाऊस वगैरे पण आता आहे. आधी मी केलेलं आहे शेअर, तर कधी जमलं तर पुन्हा करेनच. तर घेऊन आले आणि बाजार इतका महाग ना खरंच. तर कोथिंबीरची पेंडी यावेळेस खरंच स्वस्त भेटली मला. काय काय आणले दाखवते मी. तर ब्रेड वगैरे टोस्ट तर लागतात सकाळी वगैरे खाण्यासाठी. ही छान अशी गोड गोड खारट अशी बिस्किट असतात ती. कोथिंबीर छान मिळाली मला फ्रेश एकदम. तर तीच कशी स्टोअर करायची हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मिरच्या वगैरे, कडधान्य आहेत, बीट, टोमॅटो, वाटाणे वगैरे हे सगळं आणलेलं आहे. भेंडी, जास्त काही नाही, कडधान्य आणली. कांदे, बटाटे हे तर लागतातच, म्हणजे जेव्हा काही ऑप्शन नसतो तेव्हा तेच असतात ऑप्शन आपला. तर कांदे बटाटे हा म्हणजे असतातच. त्यानंतर मी अख्खा मसूर वगैरे सुद्धा आणलेला आहे, कडधान्य, मटकी, म्हणजे कसं कडधान्य पण खाल्ली पाहिजेत आणि त्याची उसळ वगैरे पण छान लागते. तर इथे मी भरून ठेवत आहे. आता फ्रीज सकाळी स्वच्छ केला, बर्फ साठलेला होता तो क्लीन केला, स्वच्छ पुसून घेतला. आणि आता स्टोअर कसं करायचं कोथिंबीर हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा फ्रेंड्स. आणि हे सगळं तोपर्यंत ठेवून घेते मी, बाकीचं सगळं जे काय आहेत भाज्या वगैरे आणलेल्या, तर हे एकदा ठेवून देते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते. त्यासोबतच आज इडली सांबारचा बेत आहे, त्यासाठी कालच मी संध्याकाळी तांदूळ डाळ भिजत घातलेलं होतं, उडीद डाळ आणि रेशनचे तांदूळ, तर ते भिजत घातलेलं होतं. सकाळी मस्त मिक्सरला फिरवून आंबायला ठेवलेलं पीठ मस्तपैकी फुललं आहे, तुम्हाला पुढे दाखवते. ह्यांना चहा करून दिला, संध्याकाळी हे आलेले आहेत सात वाजता. तर आधी म्हणलं इडली आपण करायला ठेवूया, म्हणजे कुकर लावलेला आहे डाळ वगैरे सांबारसाठी. म्हणलं कुकर होईपर्यंत इकडे इडलीचा एक घाणा होऊन जाईल, म्हणजे सांबार झाला की लगेच इडल्या खायला द्यायला येतील. तर पहा इथे कसं मस्त फुगून वरती आलं आहे पीठ. हे अर्धच पातेलं होतं डाळ तांदूळ, म्हणजे ते जे मी वाटण करून ठेवलेलं ना मिक्सरला फिरवून, तर अर्धा पातेल्याचं तुम्ही फुल पातेलं झालं आहे बघू शकता. आणि इतकं हलकं आणि फ्लफी झालं आहे ना हे, मला तर खूप आवडलं आहे माझं या वेळचं पीठ. आणि इडल्या तर इतक्या भारी झाल्यात खरंच एकदम टेस्टी. आणि खरं रेशनच्या तांदळाच्या इडल्या छान होतातच, त्यात प्रश्नच नाही. या घरचे जे आपले असतात इंद्रायणी ते तांदूळ वगैरे त्याच्या एवढ्या नाहीत होत. तर याच्यामध्ये मीठ आणि सोडा, खायचा सोडा असतो तर तो एक छोटे चमचा घालून घेतलेला आहे. मीठ चवीनुसार, थोडंसं पाणी, आपलं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत, जास्त पातळ नाही करायचं नाही तर इडली फुगत नाही. आणि इतकंसं थोडं दाणेदार पण आणि असं हलकं, इतकं मस्त पीठ तयार झालेलं होतं. मी आता एक म्हणजे कुकर लावलेला आहे, पाणी घालून ठेवलेलं आहे इडलीचा. तोपर्यंत इकडे या इडली ट्रेला मस्तपैकी तेल लावून घेते. सगळ्या इडली ट्रेला तेल लावून एक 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 ट्रे त्याच्यामध्ये मी ठेवणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही इडल्या म्हणजे असंच करता तांदूळ भिजवून वगैरे की तयार पीठ भेटतं ना तर ते आणून करता, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कुठून बघताय हे सुद्धा सांगितलं तरीही चालेल. तर बघा इथे मस्तपैकी अगदी ते ट्रे असतो ना ते भरून मी इथे इडल्या याच्यामध्ये घातलेले आहेत. आणि आता मी कोथिंबीरीचं शेअर करते तुमच्यासोबत. तर बघा पावसाळ्याचे दिवस आहेत, कोथिंबीर ओली वगैरे असतेच. आजची ओली नाही आहे कोथिंबीर, पण ओली वगैरे असते पावसाळ्याच्या दिवसात, तर ती स्वच्छ नाही वाटत आपल्याला. मग काय करायचं, आणि ते निवडत बसायलासुद्धा वेळ नसतो. तर बघा ते ज्यांनी पेंडी बांधलेली असेल ते किंवा रबर काय असेल ते काढून घ्यायचं मागच्या मागं, थोडीशी झाडायची म्हणजे माती वगैरे असेल तर पडते. आणि देठाच्या बाजूनं फक्त एक कट द्यायचा मध्ये, तुम्ही आत्ता पाहिलं तसं अजिबात कोथिंबीर कधीच निवडत बसायची नाही, खूप किचकट काम आहे ते. आणि बघा तुम्ही अगदी एक पाच मिनिटसुद्धा लागत नाही कोथिंबीर अशा प्रकारे करायला, म्हणजे कट करायला. तर काय करायचं, सगळी कोथिंबीर अशी चिरून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल धुतलेली नाही आहे, तर मी ते पुढे धुणार आहे. खरं तर चिरल्यानंतर कोणतीही पालेभाजी धुवायची नसते, तरीसुद्धा धुवायची म्हणजे काय तर फक्त माती त्याची काढण्यासाठी मी हलक्या हाताने त्याच्यावरती पाणी मारून घेणार आहे. तर बघा याच्यामध्ये सुद्धा खडा सापडला मातीचा, तर त्यामुळे मी अगदी हलक्या हाताने चिरते, अगदी दाब देऊन चिरतच नाही आहे. मोठ्या मोठ्या चिरलेली आहे कोथिंबीर. आता ही दुसरी पेंडीसुद्धा अशा प्रकारे झाडून घेते, म्हणजे माती जर असेल मागे तर ती पडून जाईल. तर बघा अशा प्रकारे देठ वेगळे करायचे आणि अजिबात म्हणजे निवडावी लागत नाही आपल्याला आणि आपला वेळ पण वाचतो. तर बघा अगदी अशी मोठी मोठी कोथिंबीर थोडीफार मी चिरून घेणार आहे. मोकळी मोकळी करायची आणि मस्तपैकी चिरून घ्यायची. तर बघा, आणि आपली जी चाळणी वगैरे असते, तर ही पुरणजाळी असते ना, तर ती आहे माझ्याकडे, ती घेतलेली आहे मी इथे. तुमच्याकडे कोणती चाळणी असेल दुसरी तीही घेऊ शकता. तर बघा अशी छान अशी थोडीशी वर खाली करायची, म्हणजे बारीक मातीचे कण असेल ते खाली पडून जातात. पहिल्यांदा हा किचन ओटा स्वच्छ करून घेते, म्हणजे अगदी ते असा पसारा असला की आपल्याला सुचतच नाही काही काम करायला. त्यामुळे वेळच्या वेळी प्रत्येक कामानंतर असा किचन ओटा स्वच्छ करायची सवयच असते. आणि बघा अगदी हलक्या हाताने फक्त धुवून घ्यायची आहे, खूप जोरात चोळत बसायचं नाही आहे आपल्याला कोथिंबीर. अगदी वरच्यावर हलक्या हातानेही धुवून घ्यायची आहे आणि सगळी माती याची म्हणजे निघून जाईल. आता माझ्याकडे बेसिन नाही आहे, तर आमचं हे छोटंसं डी आय वाय बेसिन आहे, तर समजून घ्याल अशी आशा आहे. तर बघायचं अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने कोथिंबीर धुवून घ्यायची, काहीच वेगळं करायचं नाही आहे आपल्याला. आणि हे आता पाणी मी निथळायला असंच इथं ठेवणार आहे एक पंधरा वीस मिनिट किंवा आपल्या स्वयंपाकाचं काम होईपर्यंत सहज निथळून पाणी यातलं सगळं जातं. तोपर्यंत बघा इडल्या मस्त टम्म फुगून तयार आणि इतक्या भारी फुगलेल्या आहेत इडल्या आणि मस्त मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. तर आता क कसं कळतं आपल्याला की इडली झालेली आहे, तर दहा मिनटानंतर चेक करायचं, वरून बोट लावायचं की हाताला काही लागत नाही आहे पीठ, म्हणजे आपली इडली झालेली आहे. तर एकदम सॉफ्ट आणि एकदम अशी बघा फुगली आहे कशी, तुम्हाला दिसतच असेल. तर पीठ मी जवळजवळ आठ ते दहा तास आंबायला ठेवलं होतं आणि या दिवसात आंबतंही तसं.
इकडे आपल्या मौसूद खुसखुशीत आणि रसरशीत अशा इडल्या तयार झाल्या आहेत. आणि इकडे आपली अशी छानपैकी आमटी तयार झाली.
आणि इकडे आपला सांबार आरू बघा काय सांगते.
आमटी म्हणजे आमच्याकडे त्याला आमटी बोलतात, पण हा खरा आहे सांबार. इडली वर सांबार खायला आपल्याला खूप आवडतं. आणि ना इकडे मी अजून एक लावलेला आहे.
तर आपल्या आरूची कॉमेंट तुम्ही ऐकली. मी तिला वाटलं की मी बोलणार आहे, पण मी नंतर व्हॉइस ओव्हर करत असते. तर म्हणलं असू द्या, आज तिचा व्हॉइस ओव्हर शेअर करूया. म्हणजे व्हॉइस ओव्हर नाही, ती त्याच वेळेला बोललेली होती. तर कोथिंबीर बघा तोपर्यंत छान निथळून झाली. असा एक छान नॅपकिन घ्यायचा, एखादा टॉवेल, किचन टॉवेल असेल तो, आणि त्याच्यावरती ही कोथिंबीर पसरून ठेवायची, म्हणजे त्यातलं पा पाणी सगळं त्या टॉवेलमध्ये ॲब्झॉर्ब होतं. निवांत तुम्ही अगदी रात्रभर हे ठेवलं तरी चालतंय, फॅनखाली ठेवलं तरी चालतंय, तुमच्याकडे जागा असेल तर फॅनखाली ठेवण्यासारखी. आणि किंवा असं झाकून एकमेकावरती टॉवेल असा दुमडून नंतर जरा वेळानं ठेवून रात्रभर जरी हे ठेवलं तरी सकाळपर्यंत छान सुकते कोथिंबीर आणि मग फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. आहे तशी अगदी सात ते आठ दिवस आरामात टिकते. प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवली तरी चालते. तर आज मी घेतलेला होता अभ्यास मुलांचा पेपर. कशासाठी, तर त्यांची एंट्रन्स एक्झाम होणार आहे, त्याची रि रिव्हिजन घेत होते.
आर्या, एंट्रन्स कशाची? तर मंथन परीक्षेची एंट्रन्स होणार होती. आपले राष्ट्रगीत कोणते?
जनगणमन थर्ड.
करेक्ट. विरुद्धार्थी.
ते वाचू नको शब्द, मला सांग की पटपट.
विरुद्धार्थीच्या विरुद्धार्थी सांगायचे. फुकटच्या विरुद्ध विकत, बरोबर आहे.
विकत. विकत.
टू. पहिल्याचा ऑप्शन नंबर थ्री, सेकंडचा थ्री, थर्डचा पावसाची रिमझिम तशी पक्ष्यांची किलबिल.
थ्री. किलबिल.
दुसरा ऑप्शन कोल्ह्यासारखा लबाड.
लबाड.
चौथा. पाचव्याचं इंग्रज इंग्रज या देशातून जाईल का?
तिसरं. प्रश्नचिन्ह. प्रश्न
कोणतं चिन्ह आहे? विरामचिन्ह आहे, प्रश्नचिन्ह.
प्रश्नचिन्ह.
ऑप्शन नंबर थ्री कपडे शिवणारा.
शिंपी.
ऑप्शन नंबर टू हरणांची गाडी असते का जोडी?
गाडी. गाडी.
गाडी.
गाडी.
बघा नक्की. पाळत ठेवणे.
लक्ष ठेवणे.
ऑप्शन फोर इवलीच्या उलट
मोठी.
मोठी.
मी तर लहान करणार होतो.
जमाव कोणाचा?
मान माणसांचा.
मुलांचा.
मुलांचा घोळका.
हम्म बरोबर. खेळाडूंचा.
संघ.
संच संच हा
हा, म्हणजे हे रांग आहे.
तर्काचा पुंज.
तुझा बरोबर कर.
माझं बरोबर आहे, माझं बरोबर आहे.
Option three expanded form of eight hundred fifty, eight hundred plus fifty plus zero.
Of eight fifty.
Option number one.
पहिले ना बरोबर आहे.
What is the place value of four in nine hundred ninety four?
First four. अरे तुला Face व्हॅल्यूचं काय आलं का?
Four.
हो, four आहे.
Face value of four hundred eight
Four four
four.
in uh, four, four. Option number four. Which will be the middle number from the number?
twenty nine.
Twenty nine.
Maximum how many di- three digit numbers will be formed by using
Five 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 five
Six six six. तीनचे तीनचे सहा होतात, तीनचे सहा होतात.
one minute. पण एक झिरो आहे तिथं. थ्री डिजिट विचारलंय ना, थांब जरा. थ्री डिजिट नंबर म्हणजे हे बघा, अं, तीनशे नऊ एक झाला, नऊशे तीन एक झाला,
म्हणजे फोर दोन बघित आहे.
अं,
Three nine three zero nine.
तीनशे नव्वद, नऊशे तीस, चार होत आहेत,
माझं पण चुकलं.
चारच होणार.
पहिलेच चुकलं, आता पण एक चुकलं.
जर इथं दुसरा डिजिट जर असता तर सहा झाले असते. दुसरा डिजिट जर आला.
थ्री डिजिट नंबर मग माझं बरोबर आलं असं मला वाटतं. सहा
आता इथं हे बरोबर आहे.
First first मला काही पहिल्यापासून होणार मी.
ए एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा,
आणि इकडे
फिफ्टी टू
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. Fifty eight.
आ नाही.
फिफ्टी मग ट्वेंटी नाईन टू fifty eight.
कशाला बास झाला.
हां, ट्वेंटी नाईन आउट ऑफ म्हणजे माझे अकरा चुकली.
का चुकले?
काय माहिती.
मला फिफ्टी टू.
ई म्हणजे तुला तुझी बरोबर किती झाली? म्हणजे तुला ट्वेंटी सिक्स पडली.
तुझं काउंट कर या.
Fifty two.
आणि इकडं
Divided by two, twenty six, twenty six, twenty six, twenty six, twenty six.
किती पडले आरूला?
Fifty two ऐंशी पैकी
म्हणजे
हा बरोबर,
पडली.
twenty six, twenty six, twenty six.
छान पडले, असू दे. गौरूच्या जवळ आहे. छान, गुड.
आणि मला तर काहीच दिलं नाही.